कर्जत विधानसभा मतदारसंघातील पोशीर येथील मतदान केंद्र क्रमांक 27 वरील मतदान यंत्र हे धीम्या गतीने काम करत होते. त्यामुळे तेथे मतदानासाठी आलेल्या मतदारांना किमान 1.5 तास रांगेत उभे राहावे लागत होते. त्या मतदान केंद्रावर 1249 एवढे मतदान होणार होते. मात्र नोंदवण्यात येणाऱ्या प्रत्येक मतदार यांना आपले मत नोंदवण्यासाठी किमान 1.5 ते 2 मिनिटं लागत होती. त्यामुळे रांगेत उभे असलेल्या मतदारांना ताटकळत उभे राहावे लागत होते. त्या ठिकाणी असलेल्या अन्य मतदान केंद्रावर अगदी सुरळीतपणे मतदान सुरू होते. त्यामुळे असंख्य मतदारांनी आपली नाराजी व्यक्त केली.
वार्ड क्रमांक 27मध्ये मशीनमध्ये काहीतरी बिघाड असल्याकारणाने कमीत कमी 1.75 तास आम्ही मतदार लाईनला रखडत आहेत आणि बरेचसे मतदार हे घरी गेले. आणि विशेष म्हणजे वार्ड क्रमांक 26मध्ये जवळपास 400 वोटिंग झाली आणि वार्ड क्रमांक 27मध्ये जवळपास फक्त आणि 150च्या आसपास काहीतरी वोटिंग झालेली ह्या वेळेपर्यंत. असं काहीतरी म्हणजे मशीनमध्ये काहीतरी बिघाड असल्याकारणाने त्यामुळं वेळ होतो, स्लो होतो.
1.5 तास थांबून देखील मतदान करता येईल की नाही याची खात्री नसल्याने अनेक मतदार घरी परत जाण्याच्या तयारीत होते. त्यावर तेथील मतदान केंद्र अधिकारी यांनी मशीन हळू चालत असल्याने उशीर होत असल्याचं सांगितलं. तर धामोते येथील मतदान केंद्र क्रमांक 57 मध्ये देखील मतदान अगदी धीम्या गतीने काम करत होतं. त्यामध्ये 1224 मतदार असून तेथे मतदानासाठी आलेल्या मतदारांना मतदान यंत्र धीम्या गतीने काम करीत असल्याने किमान तासभर ताटकळत थांबून राहावं लागत होतं. मात्र दुपारी 4 नंतर हे मशीन चांगल्या पद्धतीने काम करू लागल्याने मतदान व्यवस्थित पार पडले. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.